S C N न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. आदिशक्ती गुरुकुंज निवासी महिला मंडळातर्फे आयोजित राजमाता अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती झेंडा चौक गुरुदेवनगर येथे साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दिगंबरराव निंगोट. या कार्यक्रमाचे उद्घाटन सौ छायाताई दंडाळे यांच्या हस्ते करण्यात आले. आदिशक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा माननीय सौ माधुरीताई निमकर यांनी कार्यक्रमाचे आयोजन करून सुंदर असे अहिल्याबाई होळकरांच्या जीवनचरित्रावर प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन सौ सुषमाताई डहाके यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित म्हणून माननीय डॉक्टर सुरेशराव पुनसे, माननीय श्री रामप्रसादजी क्षीरसागर व्याख्यान यांनी अहिल्याबाईवर सुंदर व्याख्यान करून जनतेला मंत्रमुग्ध केले. तसेच कार्यक्रमाला पाहुणे म्हणून लाभलेले मान्य उद्धवराव वानखडे, माननीय सद्गुणजी ठोसर, साधनाताई खारोडे व विद्याताई बोबडे व सर्व आदिशक्ती महिला मंडळाच्या महिला उपस्थित होत्या. अहिल्याबाईच्या वेशात कुमारी वंशिका वरकट यांनी वेशभूषा करून घोड्यावरून.
तिचं गर्भाशयामध्ये तिचं करतो. असं जर करत असेल आपण तर कुठल्याच प्रकारचं अशा अशा प्रकारच्या पुण्यतिथ्या करून काही फायदा, जयंत्या करून काही फायदा होणार नाही. तर स्त्रियांनी आणि पुरुषांनी पण, स्त्री आणि मुलगा असो का मुलगी असो, समान हक्काने त्याला जगण्याचा अधिकार आहे. आणि आजचे संतान आजचे संतान हे उद्याचे भाग्यविधाते असतात देशाचे. हे जर आपण असं अशा प्रकारच्या ज्या स्त्रिया किंवा अशा प्रकारचे चांगले मुलं जर जर जन्माताच हे करून टाकले असेल तर उद्या तर राष्ट्राचं काय होईल? ज्यांनी लोकांनी ह्या लोकांनी अहिल्यादेवींनी राजामाता राजमाता शिंदे राजमाता जिजाऊंनी एवढं राज्य निर्माण केलं, त्या काळामध्ये त्या काळामध्ये मोगलांचं राज्य असल्यानंतर आता तर काहीच त्रास नाही तुम्हाला. मोगलाच्या राज्यामध्ये त्या काळामध्ये मोगलासोबत आपल्या तलवार घेऊन उभं राहून आपलं मराठी राज्य निर्माण केलं. आणि आपण त्यात आपले आपणही मोगल झालो असतो. आज तर आपल्याला काहीच सुख सुख आहे त्या मनाने. पण अशा अशा महापुरुषाचं आपण चरित्र सोबत घेतलं पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो जिजा जिजाबाईचं, बाकी उदाहरण सांगित नाही, वेळ झालेला आहे. जिजाबाईंनी जेव्हा पुरंदरमध्ये तह झाला होता, पुरंदर किल्ल्याला वेढा टाकलेला होता मिर्झा राजेंनी, आणि त्या मिर्झा राजांनी वेढा टाकल्यानंतर तीन महिने झाले उठायला तयार नाही, वेळा गळावरती अन्न नव्हतं. अशा वेळेस मग काय करायचं, तह करायचा सैन्य. त्याचा परिणाम एवढा झाला शिवाजीवरती. स्त्रिया कशा असतात असं असलं पाहिजे. एवढा परिणाम वाईट परिणाम झाला का ते डिप्रेशनमध्ये गेले. आता काय करायचं, येथपर्यंत गेले की मी आत्महत्या करतो.
आत्महत्या करता अशा प्रकारची भावना त्यांच्या ठिकाणी निर्माण झाली. हे जिजाबाईला कळलं, त्यांनी सांगितलं की माझे कमाले किल्ले गेलेले आहे, मी आता जगू शकत नाही, मी मर मरतो आहे. जिजाबाईने काय म्हटलं असेल? जिजाबाईने हे म्हटलं, तुम्हाला जर मरायचं असेल मरा, तुम्हाला मरायचं मरा, तलवार घ्या आणि त्या मिर्झा राजावर जाऊन तुडून तुडून मरा, नाही तर कमीत कमी मला यशस्वी होईल. माझी कुश एका भित्र्या भित्र्या माणसाच्या भित्र्या माणसाने कुश अशी ठपका लागणार नाही का भित्र्या माणसाने मी जन्म दिला होता म्हणून. काय माता होत्या तेव्हा, कुठे एवढं मोठं सात जिथं सर्व मुघल राज्य तेव्हा कुठं एवढं मोठं साम्राज्य तयार झालं. अशा अहिल्यादेवी होत्या, त्यांनी स्वतःच्या नवऱ्याला शिक्षा केली होती. त्यांनी ते पैसे खर्चायला मागितले होते, जास्ती खर्च केले होता पैसा, आणि पुन्हा पैसे मागायला लागले. तुमचे पैसे संपले, आता पैसे मला भेटणार नाही असं म्हटल्यावर वही फेकली होती. वही फेकल्याबरोबर दंड दिला होता, का यांना तुम्ही दंड करा म्हणून, जेव्हा दंड करा, त्याला बरोबर पंचवीस हजार रुपये त्या त्यावेळेस दंड केला होता. परंतु नंतर बदला त्यांनीच त्याचे जण भरला. परंतु समाजासमोर असा अशा प्रकारचा आदर्श निर्माण केला. पुन्हा एक आपली जी मुलगी होती मुक्ताबाई, मुक्ताबाईचं ल लग्न अशा माणसाने करून दिलं का जो आमच्या स प्रजेची सेवा करत असेल. का ज्या सं संपूर्ण त्या मावळा प्रांतामध्ये बंडाणी मा बंडाणी म्हणता येईल त्याला, दरोडेखोर चोर जास्त वाढलेले होते, त्यांना बंदोबस्त बसायचा होता, लोकांना तक्रार येत होत्या त्या, तर त्यांनी असा पण टाकला, जे लोक ह्या दोरा दरोडेखोरांना चोरांना ब ब भटणीवर आणलं असेल त्यांनाच मी माझी मुलगी दिली, हा पण टाकला. म्हणजे प राष्ट्रासाठी पणाला लावली मुलगी. आणि त्याची त्यांनी कुठे जात नाही पाहिला, धर्म नाही पाहिला, काय ते ते ब्राह्मण समाजात यशवंतराव पनसे हे तयार झाले. त्या अल्पवयात.